एसकेई सोसायटीच्या जीएसएस पदवी महाविद्यालयात विज्ञान दिनाचे औचित्य साधून सृजन दोन हजार एकोणीस या विज्ञान महोत्सवाला प्रारंभ झाला आहे. विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव मिळावा व वैज्ञानिक दृष्टिकोन वाढावा या उद्देशाने या महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये भूगर्भशास्त्र, रसायनशास्त्र, जीवशास्त्र याचबरोबर फोटोग्राफी विविध विषयांवरील प्रकल्पांचा समावेश आहे. हे प्रदर्शन पाहण्यासाठी परिसरातील शाळा महाविद्यालयांचे विद्यार्थी मोठ्या संख्येने येत आहेत. या महोत्सवाला भरभरून प्रतिसाद मिळाला आहे.
कधी कधी हे छोटे क्षण सुद्धा कोणाला तरी खूप आनंद देऊन जातात. गेल्या दोन दशकांपासून एक लाखाहून अधिक ग्राहकांचे आयुष्य समृद्ध करणारी Lokmanya multipurpose cooperative society limited. सातत्य निरंतर.
मला इथे बघून फार आनंद झाला आहे की इथं वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, प्राणी, वन्यजीव आहेत आणि इथे जिवंत अशा प्रकार जिवंत प्राण्यांचे प्रतिकृती इथं मांडून ठेवलेले आहेत. आणि आम्ही इथं आता नुकतंच बायोलॉजी पाहिलो. बायोलॉजीमध्ये आम्हाला पेशी पेशींचे शोध कोणी लावला, परत पेशी कशा असतात ते सगळे सांगितले. परत इथे मायक्रोस्कोपमधून आपल्या अंगात जे जे किटाणू आहेत ते जे एक्सप्लेन करून आम्हाला सांगितलेले आहे. याबद्दल मी आर पी डी कॉलेज आणि जे एस एस कॉलेजचे धन्यवाद मानतो.
आम्ही इथं जीवशास्त्राचा अभ्यास केला. यामध्ये कमी जागेमध्ये आपण कोणत्या प्रकारे वनस्पती वाढवू शकतो किंवा नवीन प्र नवीन प्रजाती प्राण्यांच्या कुठल्या कुठल्या आहेत हे आपल्याला शिकायला मिळालं. व त्यानंतर लहान लहान सजीवांपासून ते मोठ्या मोठ्या आपल्या हरणांपासून हरणापर्यंतच्या सगळ्या जिवंत प्रतिकृती या या कॉलेजमध्ये आहेत आणि आम्हाला हे बघण्याचं सुख मिळालं, यासाठी मी कॉलेजचा आभार मानतो.
आपण इथे वेगवेगळ्या प्रकारचे फ्रॉग्स, बेडकी म्हणतो आपण मराठीमध्ये, हे बघायला आलोय. आणि कॉमन स्नेक्स म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे साप ते असं बघायला आलो. आणि कमी जागेमध्ये झाडं कसं लावायचं हे पण बघितलो.
We Have started the celebration of the Science Festival for three days, and this is the second edition of what we call Srijan, in which several activities which would be focusing on various themes of science to popularize basically science and uh, inculcate the scientific temperament among the youth. We invite the degree students from various colleges, and we are in several competitions like Chitraka, the photography, and the art Kaushal, and uh, we have Nirukta Shastra, and we have debate competitions. We have uh, for the college students essay writing and quiz competition, PowerPoint presentation, and uh, we give scope for Avishkar, what we call the model making. Okay. So in all these, several students take part, and they send a message to the public that science is something that we need to inculcate and we need to develop, and scientific thinking becomes very, very important in these days.
अपघात नियंत्रण, विद्युत ऊर्जेची बचत, स्मार्ट सिटी, नैसर्गिक स्रोतांपासून वीज निर्मिती असे विविध प्रकल्प आविष्कार या नावाखाली एकत्रित ठेवण्यात आले आहेत. याचबरोबर विद्यार्थ्यांनी आपल्या कॅमेऱ्यातून टिपलेल्या छबीचे प्रदर्शन या ठिकाणी मांडण्यात आले आहेत. याचबरोबरीने देश तसेच परदेशातील विविध प्रकारचे खडक पाहण्याची संधी या ठिकाणी उपलब्ध झाली आहे. वादविवाद स्पर्धा, लघुचित्रपट निर्मिती, प्रश्नमंजुषा स्पर्धा, सादरीकरण स्पर्धा अशा विविध स्पर्धांचे आयोजन करण्यात आले आहे. बेळगावमधील अनेक महाविद्यालयांचे विद्यार्थी या स्पर्धांमध्ये सहभागी झाले आहेत. शालेय विद्यार्थ्यांना वैज्ञानिक उपकरणे, त्यांच्या संकल्पना यांची ओळख जवळून करून देण्यात येत असल्याने या महोत्सवाला मोठी गर्दी होत आहे. गुरुवारी या महोत्सवाची सांगता होणार असून त्यावेळी विजेत्या स्पर्धकांना बक्षीस वितरण करण्यात येणार आहे.
सबस्क्राईब करा Tarun Bharat daily Belgaum news channel आणि ताज्या घडामोडी पाहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.